सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
श्री साईबाबा संस्थानचे नवीन दर्शन रांगेमध्ये साई भक्तांच्या सोयीसाठी गुरुवार दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी लाडू प्रसाद विक्री काउंटरचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, प्रभारी उपकार्यकारी अभियंता दिनकर देसाई, प्रभारी अधीक्षक शरद डोके, प्रवीण मिरजकर, कृषी अधिकारी अनिल भणगे आणि संस्थान कर्मचारी उपस्थित होते.
साईबाबांच्या दर्शनासाठी दरवर्षी कोट्यवधी भाविक जे आहेत ते येत असतात. या ठिकाणी येणाऱ्या भाविकाचं दर्शन व्यवस्थितपणे झालं पाहिजे, त्याचप्रमाणे त्याला चांगल्या रीतीने सुविधा मिळाल्या पाहिजेत, यासाठीचा प्रयत्न जो आहे तो साईबाबा विश्वस्त व्यवस्थेमार्फत नियमितपणे केला जातो. साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर भाविक जो आहेत प्रसाद म्हणून लाडूचा प्रसाद या ठिकाणी दिला जातो. वेगवेगळ्या ठिकाणी जे ही प्रसाद देण्याची व्यवस्था आहे. गेट नंबर एक जे आहे नगर मनमाड रोडवर गेट क्रमांक एक आहे, त्या ठिकाणीसुद्धा लाडू प्रसाद वितरित केला जायचा. परंतु हे ठिकाण जे हायवेवर असल्यामुळे त्या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. ही गर्दी टाळण्यासाठी नवीन जी दर्शन रांग सुरू झालेली आहे या दर्शन रांगेमध्येच मागच्या साईडला जे आज नवीन लाडू प्रसाद जो आहे तो वितरणाची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी पाच काउंटर जे आहेत ते सुरू करण्यात आलेले आहेत. ही नवीन व्यवस्था सुरू केल्यामुळं गेट नंबर एकवर जी गर्दी होती ती गर्दी जी आहे ती कमी होईल. भक्तांनासुद्धा जो आहे तो लाडू प्रसाद घेण्यासाठी जे आहे ते व्यवस्था चांगल्या रीतीने केली आहे आणि त्याचा त्रास बी जो आहे तो कमी करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला गेलेला आहे. बस.
जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.